Washim जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र पोहरादेवीमध्ये नगारा वास्तू संग्रहालयाचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज पार पडलं. यावेळी पंतप्रधान मोदी यांनी नगारा वाजवण्याचा मनमुराद आनंद घेतला. विधानसभेचे नगारे वाजायला सुरुवात झाली असताना पंतप्रधानांच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट. विदर्भाच्या भूमीतून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आगामी विधानसभेच्या प्रचाराचा नगारा वाजवला. Washim जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र पोहरादेवीमध्ये नगारा वास्तू संग्रहालयाचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते पार पडलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांसह पालकमंत्री संजय राठोड उपस्थित होते. यावेळी नरेंद्र मोदींनी मविआवर जोरदार निशाणा साधत निवडणुकीचं रणशिंग फुंकलं.
जब फडणवीस जी मुख्यमंत्री थे तब पहरा देवी तीर्थ क्षेत्र के विकास की योजना बनी थी, लेकिन बीच में महाआघाड़ी की सरकार आई और उन्होंने इस काम पर ब्रेक लगा दिया. पोहरादेवी तीर्थ क्षेत्र का विकास तब आगे बढ़ा जब महायुति शिंदे जी के नेतृत्व में फिर से यहां सरकार बनी.
आजपर्यंत गेल्या 2.5 वर्षात गद्दारी करून आणि सरकार पाडल्यानंतर एक तरी मोठा प्रकल्प सुरू झाला का तुम्ही सांगा? कोणताच नाही. उलटा आपण जे काही प्रकल्प आणले होते अर्धे वाटेत होते, सामंजस्य करार झाले होते, पण यांनी गद्दारी केल्यानंतर जी अस्थिरता माजली त्या अस्थिरतेमुळे कोणी गुंतवणूकदार आज आपल्या राज्यात यायला तयार नाही. हे भीषण असलं तरी राज्याचं वास्तव आहे.
मराठवाडा आणि विदर्भात बंजारा समाजाची संख्या मोठी आहे. बंजारा समाज महाराष्ट्राच्या राजकारणात प्रभावी असल्याचंही दिसून आलंय. त्यामुळं भावनेचा धागा पकडत राज्यातील बंजारा समाजाला गोंजारण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतात. त्याच पार्श्वभूमीवर बंजारा समाजाच्या समृद्ध सांस्कृतिक, सामाजिक आणि ऐतिहासिक वारशाचं दर्शन घडवणाऱ्या विरासते बंजारा या नगारा वास्तू संग्रहालयाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पोहरादेवीमध्ये भव्य लोकार्पण संपन्न झालं. विरासते बंजारा वास्तू संग्रहालय कसं आहे? वास्तू संग्रहालयासाठी 127 कोटींचा खर्च आलाय. संग्रहालयामध्ये एकूण 4 मजले आणि 13 गॅलरी आहेत. प्रत्येक गॅलरीमध्ये बंजारा समाजाच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकण्यात आलाय. विविध चित्र, देखावे आणि माहितीपटांच्या माध्यमातून बंजारा समाजाचा इतिहास आणि परंपरांचं सादरीकरण करण्यात आलंय. वास्तू संग्रहालयाच्या बाहेर संत सेवालाल महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा आहे. जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या जीवनचरित्राचं सादरीकरण देखील इथे करण्यात आलंय. बंजारा समाजाच्या थोर नेत्यांचे पुतळे आणि त्यांच्या कार्याचं सादरीकरणही करण्यात आलंय.
लोकसभा निवडणुकांच्या आधी आणि प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महायुतीच्या उमेदवारांसाठी महाराष्ट्रात अनेक दौरे केले. मात्र त्यातून त्यांच्या हाती फारसं काही लागलेलं दिसत नाही. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात महायुतीच्या ज्या 23 उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतल्या होत्या त्यापैकी 18 उमेदवार पराभूत झाले. पण असं असलं तरी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतरही नरेंद्र मोदींचं मिशन महाराष्ट्र सुरूच आहे. 25 August Jalgaon, 30 August Mumbai Palghar, 20 September Wardha, 26 September Pune दौरा पावसामुळे रद्द, 10 October Washim, Thane, Mumbai.
BJP अपनी नीतियों से वंचित समाज को आगे बढ़ाना चाहती है, जबकि कांग्रेस सिर्फ लूटना जानती है। कांग्रेस गरीब को गरीब बनाकर रखना चाहती है। कमजोर और गरीब भारत कांग्रेस को, उसकी राजनीति को बहुत सूट करता है।
महाराष्ट्रामध्ये किती दौरे अमित शहा आणि नरेंद्र मोदीजी करू दे, 18 सभा नरेंद्र मोदीजींनी घेतल्या, त्यापैकी 16 उमेदवार पडले 18 पैकी. म्हणून आमची अपेक्षा आहे की या दोघांनी अधिकाधिक दौरे करावेत आणि भाजपचे आमदार उमेदवार अधिकाधिक पडतील, त्यापेक्षा काही होणार नाही.
महाराष्ट्रात महायुतीसमोर महाविकास आघाडीनं तगडं आव्हान निर्माण केलंय. परिणामी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींना महाराष्ट्रात ठाण मांडून बसावं लागतंय. महायुतीच्या उमेदवारांसाठी पुन्हा एकदा मोदींनी मैदान तयार करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे विधानसभेला मोदींच्या या सभांचा महायुतीच्या उमेदवारांना फायदा होणार का हे लवकरच स्पष्ट होईल. Devanand Ingole, Pudhari news, Washim.